तर भारंगीची भाजी इथेच आजूबाजूला आली असेल. तर पडवळीची पण वेल आहे. पाहू शकता की अगदी रानात कोपऱ्या कोपऱ्यात जाऊन ही भाजी शोधावी लागते. हिला चिंटी म्हणतात. ही चिंटी दिसायला दिसते तशी नाही आहे, पण ती अगदी पुढे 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 येते. नमस्कार, kokanchi duniya या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार नव्या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये एक नवीन तुम्हाला ब्लॉग पाहायला मिळणार आहे. तत्पूर्वी कोकणामध्ये पाहू शकता की या माझ्या सासूबाई आहेत, मम्मी म्हणतो त्यांना, त्यांनी इथे भाजीचा मळा पेरलेला आहे. म्हणजेच काकडी वगैरे पावसात जसा पाऊस पडायला लागतो तसं कोकणात भाजी असेल किंवा चवळी असेल, काकडी असेल तर यांचे वाफे तयार केले जातात. हे बघा माझ्या मागे त्यांनी केले, त्या पण आहेत. आता आपण त्यांच्याकडे जाऊया. या इथे आहेत. आत्ताच नुकताच पाऊस झाल्यामुळे आपण इथे पेरलेलं आहे. काय काय पेरलं?
काकडी, भेंडी,
काकडी, भेंडी, शिराळी.
शिराळी.
आता इथे लागवड झालेली आहे, नुकतीच झालेली आहे.
काकडीची भेंडी.
हा वाफा आता तयार केलेला आहे, अगदी सुरुवात झाली. अजून एक 5-10 दिवसात येथे वेली आल्याचे तुम्हाला पाहायला मिळतील. आणि अगदी छोटे छोटे कोंब पण आलेले आहेत.
इथे आणि कोण दाखवले सर.
हे बघा. किती दिवसापूर्वी घातले होते त्या?
5-6 दिवसापूर्वी.
5 ते 6 दिवसांपूर्वी हा वाफा तयार केलेला होता. आता असा झाला. आणि आजूबाजूला बघताय कोकण परिसर अगदी सगळीकडे हिरवळ हिरवळ आहे. आता आम्ही जाणार आहोत कोकणात गवत पण आले आणि वेगवेगळ्या प्रकारच्या रानभाज्या पण आता उगवल्यात. यातलीच एक भाजी आम्ही शोधायला जाणार आहोत. तिचं नाव आहे bharangi. तर bharangichi bhaji इथेच आजूबाजूला आली असेल ना?
आणि
हो, ती आता आम्ही शोधायला चाललोय. अगदी जसा गवत येतो तशाच प्रकारच्या रानभाज्या अगदी कोकणामध्ये ज्या येतात त्या औषधी सुद्धा असतात. इथं पडवळीची पण वेल आहे. थांबा, बॅक कॅमेऱ्याने तुम्हाला दाखवतो. पडवळीच्या वेली आहेत, आत्ताच लावलेली लागवड आहे. जसजशा मोठ्या होतील तसं तसं यांचा पण ब्लॉग व्हिडिओ आपल्या चॅनलवर दिला जाईल. चला, आपल्याला आता bharangichi bhaji शोधायला जायचं आहे रानामध्ये. हा जंगल परिसर आहे. पाऊस पडल्यामुळे इकडे सगळा गवत अगदी हिरवंगार मस्तपैकी झालेला आहे. अगदी नारळ, पेरू ही कोकणाची विविधता आहे. चिकू पण आहेत. अशी खूप लागवड इकडे केलेली आहे. तर आपण bharangichi bhaji शोधतोय. घर अगदी रान परिसरातच असल्यामुळे जवळच आम्हाला bharangichi bhaji सापडली. ही बघा, अगदी जवळून दाखवतोय. ही bharangichi भाजीची पानं आहेत ही सगळी.
भाजी.
तर ह्या झाडाची पानं भाजीसाठी काढली जातात. अगदी जवळून पाहूया. अशी शोधावी लागते. इकडे पण शोधावी लागेल. जंगल परिसर आहे.
थांबा, भेटली, हे बघा सापडली.
हे काय आहे.
ही सुद्धा आहे भारंगीची भाजीची पानं. आता मम्मी काढतायत. जंगल परिसर आहे, आजूबाजूला भाज्याच भाज्या आहेत, तर गवत भरपूर आहे. याच्यामधून वैशिष्ट्याची बाब म्हणजे ही भारंगीची जी भाजी आहे तर त्या भाजीच्या झाडाची पानं ओळखायची आणि ती भाजीसाठी काढण्याचं काम येथे आपण करतोयच आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये भाजीची पानं काढलेली आहेत. आता ह्याची भाजी कशी करायची हे पण कोकणातलीच विविधता आहे, हे तुम्हाला आता पुढे पाहायला मिळणार आहे. तुम्ही पाहू शकता की अगदी रानात कोपऱ्या कोपऱ्यात जाऊन ही भाजी शोधावी लागते. तर आता भाजी काढून झालेली आहे. मम्मी, किती सापडले तुम्हाला?
खूप सापडली तशी भाजी आपल्या करण्यापुरती.
तर ही भारंगीची पानं म्हणजे ती आपण जी भाजी करणार आहोत त्यासाठी मम्मीने काढलेली आहेत पानं. ह्याचं नाव अजून ठरवलेलं नाही आहे आणि हिचं नाव चिंटी आहे. हिला चिंटी म्हणतात. ही चिंटी दिसायला दिसते तशी नाही आहे, पण ती अगदी पुढे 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 येते. अगदी बघा, सगळ्यांना नमस्कार पण करते. तर अशा प्रकारे भाजी काढून झालेली आहे. आता या भाजीचं वैशिष्ट्य काय सांगा फक्त जरा थोडक्यात.
ही भाजी दरवर्षी पावसाळ्यात येते.
पावसाळ्यात येणारी ही भाजी आहे आणि ही खास फक्त पावसाळ्यातच तुम्हाला पाहायला मिळते आणि कोकण परिसरामध्ये अगदी आवडीनं खाल्ली जाणारी ही भाजी आहे.
भाजी आहे.
आणि आता साधारणतः अगदी पार सप्टेंबरपर्यंत ही भाजी आपण खातो, बरोबर आहे ना? चला तर मग आता भाजी करायला. तर अशा प्रकारे भारंगीची पानं काढून झालेली आहेत. भाजी तयार करण्यासाठीचं सामान तयार आहे. आता भाजी कशी बनवायची आपण हे पाहणार आहोत. तत्पूर्वी अशाच प्रकारे रानातल्या रानभाज्या ह्या कोकणामध्ये तयार केल्या जातात. अगदी पावसाळा संपेपर्यंत ह्या भाज्या या ठिकाणी असणाऱ्या घराघरामध्ये कोकणामध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. bharangi असेल, अळूची भाजी असेल, तर अशा वेगवेगळ्या ज्या भाज्या आहेत त्या तुम्हाला पाहायला मिळतील. तर टाकळ्याची पण भाजी असते. तर अशा प्रकारे आता आपण पाहणार आहोत की ही bharangi chi bhaji कशी तयार करतात ते. चला लगेचच पाहूया. तर भाजी बघू शकता किती झाली ती. तर भाजी सर्वप्रथम साफ करण्याचं काम येथे चालू आहे. आता तुम्ही काय काय करणार
भाजी साफ करायची, त्यानंतर ती बारीक चिरायची, थोडीशी वाफ लावून घ्यायची.
आणि
वाफ लावून झाल्याच्या नंतर कांदा, मिरची, तेल वगैरे टाकून ती तळायची, शिजवायची.
तळायची. तर अशा प्रकारे ही भाजी जी आहे ती केली जाणार आहे. आपल्याला याच व्हिडिओमध्ये हे सगळं पाहायला मिळणार आहे. ही भारंगीच्या झाडाची म्हणजे जे भाजीचं झाड आहे त्याची पानं आहेत. बघा किती पानं आम्हाला मिळालेत.
खूप सारे आहेत. तर यानंतर भाजी कापलेली आहे, त्यानंतर अगदी धुवून वगैरे चुली इथे पाहू शकता, चुलीवरती ही भाजी वाफायला ठेवलेली आहे. टोपामध्ये bharangi chi bhaji तुम्ही पाहू शकता. अगदी चूल तुम्हाला कोकणामध्येच पाहायला मिळेल. तर ही चुलीवरती भाजी वाफवायला ठेवलेली आहे. थोड्याच वेळात याच्यानंतरची पुढची प्रोसेस आपण सुरू करणार आहोत. अगदी साधारणतः 10 ते 15 मिनिटं ही भाजी पूर्णपणे चांगली वाफवून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आता भाजी वाफवून झालेली आहे. आता याच्यानंतर ही भाजी पूर्णपणे पिळून घेतली जाईल आणि त्याच्यानंतर काय करणार आहात?
कांदा, मिरची टाकून फोडणीला देणार.
फोडणीला देणार आणि मग ही भाजी तयार होईल.
खाणार.
तर अशा प्रकारे bharangi chi bhaji finally तयार झालेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये bharangi chi bhaji दोन प्रकारे तयार केली जाते, एक वाफवून केली जाते आणि एक प्रकार जो आहे तो चुरून केली जाते. तर ह्याचा दुसरा प्रकार आपण पाहिला. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूया एका पुन्हा नव्या व्हिडिओमध्ये नव्या मेनूसोबत. तोपर्यंत बाय बाय.